व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जो आपला शेतकरी बंधूंसाठी येणारा नवीन सीझन आहे, म्हणजेच गावरान कांदा सीझन आहे, त्या संदर्भात आज आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रथमेश खुटाळे कृषी फंडा या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम आपण पाहूयात कलश सीडचा हा जो KSP 30 आहे, म्हणजेच कलश फुरसुंगी, जो शेतकरी वर्ग पुन्हा फुरसुंगी या नावाने ओळखला जातो मार्केटला, तो हा कांदा. दुसरा आणि सर्वोत्तम आणि सगळ्यात महत्त्वाचा कांदा जो आहे मार्केटमधील शेतकऱ्यांचा लोकप्रिय असा कलश सीडचा प्रसिद्धी कांदा. शेतकरी बंधूंनो, काय होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक भ्रम असतो किंवा खूप सारे प्रश्न असतात की कलशचा KSP 30 केला पाहिजे का कलशचा प्रसिद्धी केला पाहिजे, तर ते आज आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, KSP 30 हा जो कांदा आहे हा कांदा का करायचा? ज्या शेतकरी बंधूंना कांदा रोप लागवडीपासून लवकर आणायचा आहे, म्हणजेच 100 ते 110 दिवसात ज्यांना कांदा हवा आहे, उत्तम साठवणूक क्षमता असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्केटला काही शेतकऱ्यांचं जे म्हणणं असतं आम्हाला गवळा कलर हवा आहे किंवा फेंट लाल कलर हवा आहे, तर तो हा कांदा आहे. कलश प्रसिद्धी सर्व शेतकरी बंधूंचं हक्काचं आणि गावरान कांद्यामधील आवडीचं वाण. कलश प्रसिद्धी हा जो कांदा आहे शेतकऱ्यांनी का करावा आणि का नाही करावा, तर किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कलश प्रसिद्धी हा जो कांदा आहे हा रोप लागवडीपासून कांदा जो आहे हा आपला रोप लागवडीपासून कांदा 110 ते 120 दिवसाच्या आसपास हा कांदा तयार होतो, व्यवस्थित परिपक्व होतो. ह्या कांद्याची साईज आणि गोलाकारपणा चांगला असल्या कारणास्तव हा कांदा मार्केटला देखील प्रॉपरली चालतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या कांद्याचा कलर जो आहे तो डार्क रेड कलर आहे. डार्क रेड कलर म्हणलं तर कसं, तर हे बघा, हे असं हा कांदा जो आहे आज आपण असा हा कांदा जो दाखवत आहे, तर ह्या कांद्याला बरोबर एक 5 ते 5.5 महिने हा कांदा टिकवण क्षमतेतला हा कांदा आहे. जर तुम्ही म्हणताल 5 महिने कसा, तर बरोबर 27 मार्चला आमचे प्रगतशील शेतकरी महादेवजी खेडकर श्रीगोंद्यातील शेतकरी आहेत, त्यांच्याकडील हा कांदा आपण घेतलेला होता चाळीतून. म्हणजे त्यांनी तो कांदा 27 मार्चला तो कांदा त्यांनी काढून 30 मार्चला हा कांदा चाळीत ठेवला होता त्यांनी. आज तागायत 30 मार्च पासून आजच्या तारखेपर्यंत बरोबर ह्या कांद्याला 5 ते 5.5 महिने झालेला आहे. हा कांदा आपण पाहू शकता एकदम प्रॉपरली गोलाकार आणि एकदम प्रॉपरली स्वरूपात आहे. आणि हा जो कलर आपण म्हणतो की डार्क रेड कलर का करायचा शेतकरी बंधूंनो, तर ह्या कांद्याची खासियत अशी आहे की हा कांदा प्रॉपरली आपला 6 ते 8 महिन्याच्या आसपास प्रॉपरली चाळीत हा कांदा टिकतो. जर आपण कांदा जर डार्क रेड कलर केला तर तो चाळीत कांदा गेल्यानंतर कांद्याचा कलर काळानुरूप थोडा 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 डल होत जातो. तर डार्क रेड कलर असल्या कारणास्तव हा कांदा तुमचा जास्त पांढरा पडणार नाही. आणि जर हा कांदा पांढरा पडणार नाही त्याचा अर्थ हा कांदा चकचकीत एकदम तुमचा लाल जरद राहणार. आणि ज्यावेळेस हा कांदा तुमचा इतर वाहनाच्या सोबत मार्केटला पडणार त्यावेळेस हा तुमचा कांदा एकदम लाल कलर असल्या कारणास्तव आणि एकदम चमक असल्या कारणास्तव ह्या कांद्याला तुम्हाला उठावाला 1 ते 2 रुपये जास्त मिळणार. आणि जर सगळ्यात महत्वाचं शेतकरी बंधूंनो, कलर झाला आपला महत्वाचं सांगणं, पण सगळ्यात महत्वाचं शेतकरी बंधूंचं म्हणणं असतं की सर आम्हाला तुम्ही कांदा सांगताय पण हा कांदा डबल पत्ती आहे का? तर शेतकरी बंधूंनो आज आपण समोर दाखवूया. एक पत्ती निघाली ह्या कांद्याची, हे बघा ही दुसरी पत्ती निघाली, दुसरी पत्ती निघाली, लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, बघा दुसरी पत्ती निघाली आणि ही तिसरी पत्ती देखील आपली ह्या कांद्याला प्रॉपरली चालू आहे. शेतकरी बंधूंनो डबल पत्ती आणि तीन पत्ती हा कांदा प्रॉपर आपल्या समोर आहे. जितकी पत्ती तुमची जाड, जितकी पत्ती तुमची स्ट्रॉंग, तितकी तुमचा कांदा सडीचं प्रमाण देखील कमी राहतं. सगळ्यात महत्वाचं शेतकरी बंधूंनो, ह्या कांद्यांची जी मान आहे ती मान आपली एकदम नाजूक आहे, निमुळते आहे. जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस आर्द्रता असते त्या मानेवाटे आत जाते त्यावेळेस आपलं सडीचं प्रमाण होतो किंवा जी काजळी लागण्याचं सगळ्यात महत्वाचं आहे, काजळी लागण्याचं प्रमाण ह्या कांद्यांना कमी राहतं. काजळी देखील महत्वाची असते, तर ह्या कांद्यांना काजळी देखील लागत नाही, मान बारीक राहते ह्या कांद्यांची. आणि पत्ती देखील एकदम चिवट आहे. जर आपण पहिला कांदा बघितला तर हा कांदा देखील बघूयात. कांदा आपला पत्ती एकदम चिवट आहे बघा शेतकरी बंधूंनो, एकदम चिवट पत्ती, हे बघा एकदम पत्ती चिवट आहे. त्याच्यामुळं हवा आत जाण्याचा संबंध येत नाही. हवा जर आत जास्त गेली नाही तर कांद्याला तुमच्या काजळी पकडणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो काय होतं की कांदा चाळीत जे सडीचं प्रमाण म्हणतात काही शेतकरी किंवा काजळीचं प्रमाण, ते ह्या कांद्याला बरंचसं कमी लागतं. आणि पत्ती जे शेतकरी म्हणतात की पत्ती आम्हाला हवी आहे म्हणजे कांदा जास्त टिकतो, तर आपण समोर दाखवलं एक पत्ती, दोन पत्ती आणि ही समोर तिसरी पत्ती देखील चालू आहे तुमची. पत्त्या ह्या कांद्यांमध्ये जास्त आहेत कारण की ह्या व्हरायटी ज्या आहेत ह्या रिसर्च व्हरायटी आहेत. रिसर्च व्हरायटी सगळ्यात महत्वाचं, रोगराईला कमी बळी पडतो. सगळ्यात महत्वाचं गावरान कांद्यामध्ये अजून ह्या प्रसिद्धी कांद्याच्या बाबतीत डेंगळ्याला हे वाण सहनशील आहे. जे शेतकरी म्हणतात डेंगळे फूट येते का कांद्याला, तर ह्या कांद्यांना सहनशील हे कांदे आहेत. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या नवीन सीझनसाठी जर तुम्ही गावरान कांद्याचा विचार करत असाल तर 100% तुम्ही कलशचं प्रसिद्धी हे वाण करावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. इतर वाणाच्या तुलनेत हा कांदा तुम्हाला नक्कीच नक्कीच म्हणजे नक्कीच 2 रुपये किंवा 2 पैसे जास्त उत्पन्न नक्कीच देऊन जाईल आणि हा कांदा चाळीला देखील तुम्हाला जसाच तसा टिकेल. जर आपण शेतकरी बंधूंनो एकदा व्यवस्थित पाहिलं त्या डब्यावरचा कलर आणि आपल्या कांद्यावरचा कलर देखील एकदम मिळता जुळता आहे. जसं की म्हणजे आपण शेतकऱ्यांसोबत कधीच फसवणूक करत नाही की म्हणजे दाखवणं एक करणं एक. जोपर्यंत शेतकरी बंधूंनो आपण आपल्या रानामध्ये काही जे हे वाण आहेत हे वाण इतर वाणांसोबत करणार नाही तोपर्यंत तुम्हाला हा फरक देखील जाणवणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो 100% या सीझनमध्ये तुम्ही आपल्या कलशच्या दोन्ही व्हरायटी ज्या आहेत KSP असेल किंवा प्रसिद्धी असेल, नक्कीच जवळच्या आपल्या कृषी सेवा केंद्राकडे त्यांचं तुम्ही मागणी करा, नसेल तर आमच्याशी संपर्क. जाता जाता ज्यांना गवळा कांदा करायचा आहे म्हणजे फेंट कलर करायचा आहे आणि जास्त साठवणूक क्षमता करायची नाहीये, कांदा काढणीनंतर लग पुरवकायचा आहे, त्यांनी KSP करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांना चांगली साठवणूक क्षमता आणि डार्क रेड कलर हवा आहे जेणेकरून मार्केटला उत्तम भाव सापडेल त्यांनी प्रसिद्धी कांदा करायचा. आणि जाता जाता शेतकरी बंधूंनो आपलं कृषी फंडा हे चॅनल आहे त्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.